अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी छावा संघटनेचे अध्यक्ष विजयकुमार घाटगे पाटील यांना जी मारहाण केली आणि त्या मारहाणीच्या निषेधार्थ संबंध राज्यामध्ये त्याच्या प्रतिक्रिया उमटल्या आणि त्यानंतर त्याचाच जाब विचारण्यासाठी अजित दादा अजित घाटगे पाटील हे सॉरी विजय घाटगे पाटील हे अजितदादा पवार यांना भेटण्यासाठी पुणे येथे गेले. पुणे येथे भेट घेत असताना अजित पवारांनी कोणता शब्द दिला घाटगे पाटलांना, तर त्यामधला एक, सूरज चव्हाण यांना पक्षातून काढून टाकलं आहे, त्याला यानंतर पुन्हा कधीच पक्षात स्थान नाही आणि त्याच्यावर तीनशे सात सारखा गुन्हासुद्धा दाखल होणार आहे. दुसरी गोष्ट, माणिकराव कोकाटे साठी येत्या मंगळवारपर्यंत निर्णय होणार आहे आणि अजितदादांनी शेवटी सांगितलं, मी शब्दांचा पक्का आहे, तुम्हाला जे हवं तेच मिळेल.